साधारण अं, एक पाच सहा वर्षापासून आम्ही खत वापरतो. त्याच्यामध्ये आम्ही मध्ये एक वर्ष परत बंद केलं होतं खत वापरायचं.
बरोबर
त्याच्यानंतर परत कांदे सडायला लागले.
बरोबर.
चाळीत ठेवल्यानंतर आहे ना जास्त सडायला लागले.
कांदे सडायला लागले जास्त दिवस, म्हणजे तुम्ही जेव्हा वापरलं तेव्हा तुमचे कांदे टिकले होते, त्याच्यानंतर एक वर्ष गॅप केला तर कांदे सडायला लागले होते टोटल.
हा. हो. साधारण मी आता सोळा एकरासाठी घेतलं.
गेल्या अनेक वर्षापासून ते एकरी सात ट्रॅक्टर ॲव्हरेज काढत होते. लागवडी जानेवारीमध्ये गेली बरं का, जानेवारीमध्ये गेली तर जानेवारीमध्ये नंतर फेब्रुवारीमध्ये खूप प्रमाणामध्ये टेम्परेचर झालं, त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये खूप प्रमाणात पाऊस झाला.
जानेवारीमध्ये. हा, पाऊस झाला जास्त, काढायच्या वेळेसच पाऊस झाला.
म्हणजे अशा खूप आपत्ती कालीन परिस्थितीमध्ये हे जे बघू शकताय तुम्ही की हे कांदे त्यांनी पिकवलेले आहेत. इतर शेतकऱ्यांचे जानेवारीच्या लागवडीचे किती ॲव्हरेज
नाही, त्यांचे दोन दोन तीन दोन तीन त्याच्यापेक्षा जास्त नव्हते.
तर बघू शकताय बायोलॉजिकल फर्टिलायझरची जी किंमत आहे ही समोर दिसते. आणि कांदा हा जो कमी कालावधीत पिकवलेला कांदा हा चाळीत टिकत नाही आणि हे बायोलॉजिकल वापरल्यामुळे कांदा हा शंभर टक्का टिकलेला आहे. कांद्याची ही जी कलर क्वालिटी जी साईज आहे ती बघू शकताय तुम्ही, तरी पण साईज व्यवस्थितच झालेली आहे. पण कांदा हा चाळीत टाकल्यानंतर कांदा टिकवण क्षमता चांगली पाहिजे.
नाही, टिकवून शांती एक एकदम एक नंबर.
मार्केटला कसं जातोय आता पण दरवर्षाप्रमाणे?
मार्केटला एक नंबरच काम जातो. हो हो, तुम्ही कोणाला विचारून पहा,
पुढं शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे?
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
तुम्हाला काय फायदा झालेला आहे? तुमची जमीनची परिस्थिती काय?
आमची जमीन पहिली अशी थोडीशी क- चाटडावज होती, पण आता चांगली झाली, तिचा पोत सुधारला.
हां हां, म्हणजे म्हणजे दिवसेंदिवस आता हे बायोलॉजिकल वापरून जमिनीची ताकद वाढत चालली.
हा, वाढली. नाही नाही, रासायनिक खत आम्ही फक्त चार गोण्या वापरतो.
पहिले किती वापरायचे?
पहिले आम्ही सहा सहा आठ आठ गोण्या वापरायचो.
कारण की चार गोण्या तीन गोण्यांच्या किमतीत या सहा गोणी पडताय रासायनिकच्या तुलनेत. आणि याच्यापासून जर समजा आपली जमीनचा पोत सुधरत असेल आणि उत्पादनामध्ये वाढ होत असेल तर वापरायला काय हरकत नाही. ह्या भागामध्ये पूर्णपणे पाणी गाई म्हशी पिऊ शकत नाही, कारण की पाणी पूर्ण मोचड झालेलं आहे आणि खारं पाणी झालेलं आहे.
बरं, मोसळ मोसळ त्याच्यानंतर मग आम्ही ब- रासायनिक खत कमी केलं आणि सेंद्रिय खत वाढवलं शंभर टक्के, आणि जमिनीचा पोत सुधारला.
तर हम्म सेंद्रिय खत वाढवली. बघू शकताय जे आज दिसतंय ते लाईव्ह चाळीवर आहेत.
हो,
आणि आम्ही आजही लाल कांद्यासाठी नेऊर जळगावसाठी खतं घेऊन आलेलो असता कामात काम आमचं <laughs> हे चाळीवर आज विजिटसाठी आलेले आहेत आम्ही. धन्यवाद शेतकरी बंधू.
Thank you.